सात सात सत्याहत्तर ही एक मजेदार तारीख. असा संख्यायोग यापुढे दहा वर्षांनी येणार. आठ आठ अठ्ठ्याऐंशी या दिवशी. आठ आठ अठ्ठ्याऐंशी हा दिवस मला दिसेल की नाही कोण जाणे, पण सात सात सत्याहत्तर दिसला आणि तोही अशा वेळी की शांतिनिकेतनात ज्या दिवशी पोहोचणार आहे त्या दिवशी. या तारखेकडे सलील घोषने माझे लक्ष प्रथम वेधले. मला पाठवलेल्या एका पत्रात त्याने त्यातली आकड्यांची मौज लक्षात आणून दिली. सात सूर आणि सात रंग यातूनच जीवनाचा विकास होत राहावा असे मानणाऱ्या रवींद्रांनी सप्तकांची आश्रमातून सप्तपर्णी वृक्षांच्या पानांची पाठवणी करायची पद्धत सुरू केली होती. ह्या सप्तपर्णी वृक्षाखाली देवेंद्रनाथांना अंतरीच्या शांतीची अभूतपूर्व अनुभूती आली होती. गेल्या खेपेला शांतिनिकेतन सोडताना संगीत भवनातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी एक निरोप समारंभ केला होता. त्यात बोलताना सप्तपर्णी आणि सप्तसूर, सप्तरंग यांच्यातील सप्तकल्पनेची सूचना व्यक्त केली होती. मंडळी, काय वाटलं हे ऐकल्यानंतर? कुणी लिहिलं असेल असं वाटलं? मंडळी, मला माहितीये तुमच्यातल्या काही जणांनी हे ओळखलंय आणि ते बरोबर सुद्धा ओळखलंय. नमस्कार. आजच्या वाचन वेड या कार्यक्रमात मी मिनल घाटे खेडकर तुम्हा सर्वांचं अत्यंत मनापासून स्वागत करते. मंडळी, आत्ता माझ्या हातात हे पुस्तक आहे मुक्काम शांतिनिकेतन आणि ते लिहिलंय आपलं लाडकं दैवत पु ल देशपांडे यांनी. मंडळी, पुलंचं हे पुस्तक आहे ना, ते अत्यंत खास आहे. कशासाठी ते सांगते. पुलंनी गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांना आपल्या गुरुस्थानी मानलं होतं आणि त्यामुळे साहजिकच बंगाली भाषेवर त्यांचं अत्यंत प्रेम होतं पुलंचं, आणि गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांबद्दल नितांत आदर. या बंगाली भाषेच्या प्रेमापोटी आणि गुरुदेव रवींद्रनाथांप्रती असलेल्या आदरापोटी पुलं थेट शांतिनिकेतनात जाऊन पोचले आणि तेही वयाची पन्नाशी उलटल्यावर बंगाली भाषा शिकण्यासाठी. बंगाली भाषा आणि रवींद्रनाथांचं काव्य यांच्याविषयी त्यांच्या मनात जी खूप ओढ निर्माण झाली होती ती त्यांच्या आजोबांमुळे. रवींद्रनाथ टागोरांच्या गीतांजलीचे जे भाषांतरकार मंगेश वामन दुभाषी उर्फ ऋग्वेदी हे पुलंचे आजोबा, आणि त्यांच्यामुळे पुलंच्या मनात हे बंगाली भाषा आणि टागोर प्रेम उत्पन्न झालं होतं. पुलंना असं वाटायचं मंडळी की जी भाषा आपल्याला शिकायची आहे ती भाषा ज्या जिवंत पिंडातून उमटत असते तिथे जाऊन तिची अनेकविध स्वरूपे अनुभवून आणि भोगूनच ती शिकायची असते. आणि म्हणून पुलं थेट शांतिनिकेतनात प्रथम जे गेले ते एकोणीसशे सत्तर साली आणि त्यानंतर परत एकोणीसशे सत्याहत्तर साली गेले. हे जे पुस्तक आहे मुक्काम शांतिनिकेतन, ते पुलं जेव्हा परत सत्याहत्तर साली शांतिनिकेतनमध्ये गेले होते तेव्हाच्या त्यांच्या अनुभवांवर आधारित हे पुस्तक आहे. या एका पुस्तकाचे असे तीन भाग केलेत एकाच पुस्तकात. पहिला भाग जो आहे तो शांतिनिकेतनातले त्यांचे दिवस, त्या वेळेला पुलं तिथे दैनंदिनी लिहायचे आणि त्या दैनंदिनीतला थोडा भाग हा पुस्तकातला पहिला भाग आहे. पुस्तकातला दुसरा भाग आहे स्वाध्याय आणि त्या स्वाध्यायात पुलंनी बंगाली थोडं चांगलं असं शिकल्यानंतर रवींद्रनाथ टागोरांच्या काही कवितांची, त्यानंतर रवींद्रनाथ टागोरांची काही पत्र आणि त्यांच्या खूप चांगल्या काही साहित्यकृती यांचं पुलंनी भाषांतर केलं होतं. त्या काही भाषांतर या पुस्तकाच्या दुसऱ्या भागात दिलेत. आणि या पुस्तकाचा जो तिसरा भाग आहे त्या तिसऱ्या भागात पुलंचं जे शांतिनिकेतनातले दिवस होते आणि तिथला जो त्यांचा अभ्यास, त्यातले तिथले जे अनुभव, त्या अनुभवावर आधारित आणि अभ्यासावर आधारित पुलंनी काही लेख लिहिले आहेत. ते लेख या पुस्तकाच्या तिसऱ्या भागात दिलेत. मंडळी, हे सगळे लेख जे आहेत ना फार सुंदर आहेत. यातला जो बाईशे श्रावण असा जो लेख आहे तो तर खूपच सुंदर आहे. तो मी एकदा वाचेन असं ठरवलंय, वाचायचं ठरवलंय. तो लेख पुढे कधीतरी वाचेन. पण असे खूप सुंदर सगळंच पुस्तक हे फार सुंदर आहे. आत्ता जे मी सुरुवातीला वाचलं ना ती या पुस्तकाची सुरुवात होती. म्हणजे पुलं जे दैनंदिनी लिहत होते शांतिनिकेतनमध्ये, त्या दैनंदिनीची ही सुरुवात, त्याचा एक छोटा परिच्छेद मी वाचला. पण मी ते पूर्ण वाचणार नाहीये, कारण या पुस्तकाच्या दुसऱ्या भागात ज्या पुलंनी रवींद्रनाथ टागोरांच्या बंगाली कविता मराठीत भाषांतरित केल्या त्यातली एक खूप सुंदर कविता मी वाचणार आहे. मंडळी, पुलं रूढार्थाने जरी कवी नसले तरी ते खूप चांगले काव्य आस्वादक होते, काव्यप्रेमी होते. आणि ही जी कविता आहे मी वाचणार आहे, किंवा त्यांनी त्या रवींद्रनाथ टागोरांच्या भाषांतरित केलेल्या कविता वाचल्या की पुलंमध्ये खूप चांगलं कवित्व दडलेलं होतंच हे सिद्ध होतं. खूप सुंदर कविता आहेत सगळ्या. त्यातली एक कविता मी वाचणार आहे, वाचण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या कवितेचं शीर्षक आहे नाट्यशेष.
नाटक हा पुलंचा अर्थातच जिव्हाळ्याचा विषय, आपल्या सगळ्यांचाच नाटक हा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि त्याच्याशी निगडीतच ही कविता आहे नाट्यशेष, आणि ती मी वाचण्याचा प्रयत्न करणार आहे. खूपच सुंदर कविता आहे, ती मी वाचते. पण मंडळी, आपली नेहमीची एक प्रेमळ प्रेमळ आणि प्रेमळ विनंती की माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel please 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 तुम्ही सबस्क्राईब करा, या व्हिडिओवर कमेंट्स करा, LIKE करा आणि तुमच्या मित्रपरिवारात या व्हिडिओच्या लिंक्स शेअर करा आणि आवर्जून त्यांना हा माझा Ghate Meenal Khedkar YouTube channel please subscribe करायला सांगा. तुम्ही स्वतःही करा आणि त्यांनाही तो सबस्क्राईब करायला सांगा प्लीज. आणि आता ही कविता मी वाचते. नाट्यशेष. मूळ कविता गुरुदेव रवींद्रनाथ टागोर, भाषांतर पु ल देशपांडे. दूरवरच्या भूतकालाच्या चेहऱ्याकडे पाहिलं, फडाफडातले दिसले फिरते नट. ओळखतो मी त्या सर्वांना, आठवतात सर्वांची नावं आणि पश्चिमेच्या संध्या प्रकाशात जाणतो मी त्यांच्या सावल्या. नेपथ्य लोकातून नट रूपाने ते सोंग सजवून येत आहेत जीवनाच्या त्या अंत्यहीन नाट्यात. दिवसामागून दिवस आणि रात्री मागून रात्री गेल्या त्यांच्या आपापल्या ओळी म्हणण्यात आणि आपापल्या भूमिका वठवण्यात. दिवसामागून दिवस आणि रात्री मागून रात्री गेल्या त्यांच्या आपापल्या ओळी म्हणण्यात आणि आपापल्या भूमिका वठवण्यात. त्या अदृष्ट सूत्रधाराच्या आभासानुसार, आदेशानुसार रंगवीत आले आपापली नाटकं. कधी आसू ढाळीत, कधी आसू फुलवीत, नाना ढंगांनी नाना रंगांनी. शेवटी संपलं नाटक, शेवटी संपलं नाटक. देहवेश टाकून देऊन नेपथ्यात झाले अदृश्य. जो खेळ नटवायला आले त्याचा नाट्यगत अर्थ असेल ठाऊक कोणत्या ना कोणत्या रूपाने त्या विश्वकवीला. पण प्रत्येक नटाच्या आणि नटीच्या लेखी त्यातले हसू आणि आसू, त्यातला हर्ष आणि खेद सत्यच होता जोवर अंग होते सोंगाने सजलेले. अखेर पडदा पडला, अखेर पडदा पडला. दिवे मालवत गेले एका मागून एक. रंगरंगोटीची तकाकी फिकी होत गेली.
ओसरत गेला सारा गलबला, ओसरत गेला सारा गलबला. ज्या निस्तब्ध अंधारात रंगमंचाकडून त्यांनी केलं निर्गमन, तिथे स्तुती आणि निंदा दोन्ही समान. वाईट आणि चांगलं सारं सारखंच. सुखदुःखाचे अभिनय अर्थहीन. उजेड आणि अंधार समभार. लाज आणि भय हेतुशून्य. जे हात धडपडले युद्धातून वाचवण्यासाठी सीता, दुसऱ्या क्षणी त्यांनाच रचवावी लागली तिची चिता. संपलं आहे ते शोकनाटक, संपलं आहे ते शोकनाटक. सरून गेलीये त्यातली असह्य वेदना. आता ते नाटक उरलंय कवीच्या ओळींत, गायकाच्या गाण्यात आणि कलेच्या आनंददायक देण्यात. आता ते नाटक उरलंय कवीच्या ओळीत, गायकाच्या गाण्यात आणि कलेच्या आनंददायक देण्यात. अति दूर आकाशाचा सुकुमार पांढुरका निलिमा, अति दूर आकाशाचा सुकुमार पांढुरका निलिमा, अरण्य त्याच्या पायथ्याशी उंच बाहू पसरून आपलं श्यामल अर्घ्य निशब्द रीतीने देत आहे. अति दूर आकाशाचा सुकुमार पांढुरका निलिमा, अरण्य त्याच्या पायथ्याशी उंच बाहू पसरून आपलं श्यामल अर्घ्य निशब्द रीतीने देत आहे. माघाचं तरुण ऊन धरणीवर स्वच्छ प्रकाशाचं उत्तरीय दिशा दिशापर्यंत पांघरते आहे. ही गोष्ट लिहून ठेवतो, ही गोष्ट लिहून ठेवतो त्या उदासीन चित्रकाराने हे चित्र पुसून टाकण्याआधी. ही गोष्ट लिहून ठेवतो, ही गोष्ट लिहून ठेवतो त्या उदासीन चित्रकाराने हे चित्र पुसून टाकण्याआधी. नाट्यशेष गुरुदेव रवींद्रनाथ टागोर आणि भाषांतर पु ल देशपांडे. मंडळी, मी सुरुवातीलाच म्हटलं की हे मुक्काम शांतिनिकेतन पुस्तक खूप खास आहे आणि ते आज मी मुद्दाम त्यातल्या गोष्टी या वाचायला घेतल्या, कारण आजचा दिवस मंडळी खूप खास आहे. कारण आज आपल्या या लाडक्या व्यक्तिमत्वाचा, लाडक्या दैवताचा पंचवीसावा स्मृतिदिन. मंडळी, बारा जून हा पुलंचा स्मृतिदिन आणि बारा जून दोन हजार पंचवीस हा पुलंचा पंचवीसावा स्मृतिदिन.
आणि म्हणून मी हे सगळं पुलंच्या आवडीचं सादर केलं, पुलंना विनम्र अभिवादन म्हणून. धन्यवाद.